नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या कृषी अपडेटमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया कृषी क्षेत्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. गेल्या वर्षी केंद्र सरकारच्या ग्राहक व्यवहार विभागाच्या भाव स्थिरीकरण निधी योजनेंतर्गत भारतीय राष्ट्रीय ग्राहक सहकारी संघ यांच्या कांदा खरेदीत अनेक गैरव्यवहार उघडकीस आले. खरेदी पूर्ण होईपर्यंत प्रत्यक्षात सत्याऐंशी महासंघ प्रक्रियेत होते. असे असताना आता एन सी सी एफने शेतकऱ्यांच्या संबंधित पंधरा महासंघांवर कारवाई प्रस्तावित केली आहे. राज्यातील एकशे आठ बाजार समित्यांना राष्ट्रीय कृषी विकास योजनेंतर्गत एकशे नऊ कोटी खर्चाचे गोदाम मंजूर करण्यात आले, परंतु मंजूर गोदाम अनेक वर्षांपासून अर्धवट स्थितीमध्ये आहे. याविरोधात शेगाव बाजार समितीने मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठामध्ये याचिका दाखल केली आहे. न्यायालयाने याची गंभीर दखल घेत विपणन मंडळाला एकशे आठ गोदामांच्या स्थितीवर अठरा फेब्रुवारीपर्यंत उत्तर दाखल करण्याचे आदेश दिलेत. शेतकरी आत्महत्या प्रकरणे घडण्याची कारणे, परिसर, भौगोलिक व नैसर्गिक स्थिती अशा सगळ्या गोष्टींचा अभ्यास करावा. संबंधित कुटुंबाला योजनेतील आर्थिक मदतीबरोबरच इतरही विविध योजनांचे एकत्रित पाठबळ मिळवून द्यावे, असे निर्देश विभागीय आयुक्त श्वेता सिंगल यांनी दिलेत. मॅन्युअली होणारी बियाणे प्रमाणीकरण प्रक्रिया वेळकाढू होती. त्यानंतर केंद्र सरकारने पुढाकार घेत seed authentication, traceability and holistic inventory माध्यमातून बियाणे प्रमाणीकरणासाठीची सारी प्रक्रिया ऑनलाईन करण्यावर भर दिलाय. यामध्ये महाराष्ट्र राज्य बीज प्रमाणीकरण यंत्रणेने देशातील वीस प्रमाणीकरण यंत्रणांच्या तुलनेत आघाडी घेतली आहे. लाडकी बहीणसह इतर लोकप्रिय योजनांसाठी सरकारने निधी मनमानी वगळल्याने राज्याचे आर्थिक गणित आणखी बिघडले. यामुळे शेतकरी अनुदानात विलंब झाला असून सरकार आपल्या मूलभूत जबाबदाऱ्या पूर्ण करण्यात अपयशी ठरले असल्याचा दावा मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात याचिका दाखल करणाऱ्यांनी केला आहे. किंमत आधार योजनेंतर्गत हमीभावाने परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात राज्य सहकारी पणन महासंघ अंतर्गतच्या सत्तावीस केंद्रांवर गुरुवारपर्यंत तीस हजार आठशे बेचाळीस शेतकऱ्यांचे सहा लाख सत्तेचाळीस हजार सातशे एकोणसत्तर क्विंटल सोयाबीन खरेदी करण्यात आलं. गुरुवारी खरेदी बंद झाली, त्यामुळे संदेश न पाठविलेल्या पाच हजार सहाशे बत्तीस शेतकऱ्यांच्या सोयाबीनची खरेदीही होऊ शकली नाही, अशी माहिती जिल्हा पणन अधिकारी के जे शेवाळे यांनी दिली आहे. देशात भाजीपाला व फळबागांचे क्षेत्र वाढत असून कृषी प्रक्रिया उद्योगाच्या विस्तारावर भर देण्याची गरज आहे. मात्र दुसऱ्या बाजूला प्रक्रिया उद्योगांसाठी नवे संगोपन केंद्र सुरू करण्याची बाब अचानक मागे घेतल्याने आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. पंतप्रधान सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेतून आतापर्यंत शहात्तर नवी संगोपन केंद्र उभी राहिली आहेत. अन्न प्रक्रियेत नव्यानेच प्रवेश करीत असलेल्या उद्योग आणि व्यावसायिकांना मार्गदर्शन करण्याची जबाबदारी या केंद्रांवर देण्यात आली आहे.
आतापर्यंत लागवड क्षेत्रात पालघर जिल्हा अव्वल आहे, तर दिलेल्या उद्दिष्टानुसार लागवड क्षेत्र पाहिले तर पाच जिल्ह्यात उद्दिष्ट पूर्ण केले. आतापर्यंतची लागवड स्थिती पाहता यंदाही फळबाग लागवडीला शेतकऱ्यांनी प्राधान्य दिल्याचे दिसत असून आणखी दोन महिन्यात लागवड क्षेत्र वाढेल असा अंदाज व्यक्त केला जातोय. या बातमीचा वेळ झाली आहे कृषी अपडेटमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.